Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये मी अनुजा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज महाराष्ट्राची सकाळच ही फार मोठ्या राजकीय घडामोडीने झालेली आहे, त्यामुळे तिथपासून ते अगदी आत्ता रात्रीपर्यंत महाराष्ट्रात घडलेल्या काही प्रमुख राजकीय घडामोडींसंदर्भातल्या बातम्या आपण या बुलेटिनमध्ये जाणून घेणार आहोत, ज्याच्यामध्ये स्वाभाविकपणे raj thackeray आणि devendra fadnavis यांच्या भेटीचा उल्लेख असणार आहे. पण दिवसभरामध्ये तुम्ही या raj thackeray आणि devendra fadnavis यांच्या भेटीसंदर्भात कदाचित ऐकलं असेल, त्याच्यामध्ये नेमके raj thackeray काय म्हणालेत हे पत्रकार परिषद सुद्धा पाहिलेली असेल, पण त्यातलाच एक वेगळा महत्त्वाचा मुद्दा किंवा अँगल हा सुद्धा आता आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत आणि तो असणार आहे एकनाथ शिंदेसंदर्भातला. त्यामुळे ती एक महत्त्वाची बातमी आहे. दुसरीकडे सुनेत्रा पवार ज्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या पत्नी आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्या राज्यसभेच्या खासदार सुद्धा आहेत आणि त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एका बैठकीला गेल्यामुळे मोठा वाद झालेला आहे. त्याच्यावर सुद्धा म्हणजे तो वाद काय आणि त्याच्यावर आलेल्या प्रतिक्रिया त्याही बद्दलची बातमी. आणि जसं आम्ही तुम्हाला संध्याकाळी सांगितलेलं होतं त्यानुसार महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, ज्याच्यातनं आपण समजू शकणार आहोत की या निवडणुका साधारणतः कधीपर्यंत लागतील. तर या सगळ्याबद्दलच्या बातम्या या बुलेटिनमध्ये जाणून घेऊया. तुमच्याही त्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही मांडत राहा, कारण की यातले अनेक मुद्दे हे वादातले आहेत. पण सुरुवात करूया, पहिली आपली बातमी असणार आहे ती म्हणजे आजच्या झालेल्या या एका महत्त्वाच्या राजकीय भेटीचे. हा फोटो अर्थात आजचा नाहीये, पण आज या संदर्भातला कुठला फोटो या दोन्ही नेत्यांनीच समोर आणलेला नाहीये, त्यामुळे अर्थात आम्हाला सुद्धा याबद्दलचे आधीचे फोटोज वापरावे लागलेले आहेत. पण या भेटीचा एक अँगल असा सुद्धा आहे की ज्या कारणासाठी raj thackeray हे devendra fadnavis यांना भेटले ते कारण किंवा तो मुद्दा जो आहे तो खरं तर आहे नगरविकास खात्याचा आणि त्या नगरविकास खात्याचे मंत्री आहेत eknath shinde. त्या एकनाथ शिंदेंना भेटणं मात्र राज ठाकरेंनी आज टाळलेलं आहे आणि ते भेटलेले आहेत devendra fadnavis यांना. आता सुरुवात आपण करूया यातले जे मुद्दे या नेत्यांनी उघडपणे सांगितलेले आहेत त्यावर आणि नंतर इतरही बोलू. पण मुद्दा त्यातला हा आहे तो म्हणजे की शिंदेंचं खातं, raj thackeray भेटले फडणवीसांना, मग खरोखर याला एक अराजकीय भेट असंच मानावं का? आता हे आपण का म्हणतोय, कारण की सुरुवात अशी झालेली होती की सकाळ सकाळ ही माहिती समोर आली की raj thackeray हे devendra fadnavis यांना भेटायला वर्षा या निवासस्थानी पोहोचले. raj thackeray devendra fadnavis यांची भेट सुद्धा झाली आणि या भेटीनंतर raj thackeray हे निघाले आणि त्यांनी त्यांचं निवासस्थान शिवतीर्थ इथे येऊन एक पत्रकार परिषद घेतली. आणि या पत्रकार परिषदेमध्ये पहिला मुद्दा त्यांनी अगदी सांगितला तो म्हणजे की या भेटीच्या पलीकडे जाऊन ते इतर कुठल्याही विषयांवर बोलणार नाहीत आणि ते त्यांनी अगदी कटाक्षानं पाळलं. त्यांनी इतर कुठले राजकीय विषय फारसे हाताळले नाहीत त्या पत्रकार परिषदेमध्ये. पण त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं सांगितलं की मुंबईतल्या टाउन प्लॅनिंग संदर्भातला त्यांच्याकडे एक आराखडा आहे आणि त्या टाउन प्लॅनिंग संदर्भातले त्यांचे काही मुद्दे आहेत ज्यासाठी ते आज devendra fadnavis यांना भेटले. आता म्हणायला कोणीही म्हणू शकतं किंवा कोणीही हा मुद्दा पुढेही करू शकतं की एखाद्याचं एक खातं आहे पण मुख्यमंत्र्यांना भेटलं यात वावगं असं काय? मुख्यमंत्री तर सगळ्यांचेच सगळ्यात सर्वोच्च पद आहे आणि सगळे अधिकार शेवटी त्यांच्याकडे आहेत. पण असं केलं केलं तर उद्या जाऊन प्रत्येकच मुद्द्यासाठी मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटावं लागेल, मग त्या त्या खात्याच्या मंत्र्यांना अर्थ काय राहणार, हा एक त्यातनं स्वाभाविकपणे प्रश्न उपस्थित होतो. पण पुन्हा एकदा आपण त्या पत्रकार परिषदेकडे येऊया. राज ठाकरेंनी असं सांगितलं की मुंबईमध्ये आत्ताच आपण पाहिलेलं आहे की पाऊस मोठ्या प्रमाणात झाला आणि त्याच्यामध्ये मुंबईची कशी वाताहत झालेली आपण पाहिली की त्याच्यामध्ये सगळं ठिकाणी पाणी साचलेलं आहे, लोकांना ना धड त्यांच्या घरी पोहोचता येते ना धड ऑफिसेसला पोहोचता येते, वाहनं बुडतायत, गुडघाभर पाण्यामध्ये लोकांना चालावं लागतंय आणि या सगळ्यामध्ये काय होतंय तर इतकी सगळी वाहनंही जे रस्त्यावर उतरलेली आहेत त्यांच्या पार्किंगची धड कुठली सोय नाही, वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होतीये. या अशा देशाच्या आर्थिक राजधानीमध्येच इतक्या मोठ्या प्रमाणात समस्या आपल्याला का भोगाव्या लागतात याचं कारण एकतर आहे की ज्या ठिकाणी आधी कमी वस्ती होती त्यानुसार त्या शहराचं नियोजन जे आहे ते झालेलं असतं, पण आता मात्र मोठ्या प्रमाणात बाहेरून सुद्धा लोक ही या शहरांमध्ये येत आहेत. हा समस्या फक्त मुंबईपुरता नाहीये, एम एम आर पट्ट्यांमध्ये सुद्धा आहे आणि महाराष्ट्रातल्या इतरही शहरांमध्ये आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात ज्यावेळेला ज्या ठिकाणी सपोज चाळीस लोक राहतात, आज त्या ठिकाणी जर चार हजार लोक राहत असतील तर त्या शहराचं सुद्धा नियोजन, त्या शहराचं प्लॅनिंग जे आहे ते त्या पद्धतीने बदलायला हवं, सुधारायला हवं किंवा वाढायला हवं, पण तसं काही होताना पाहायला मिळत नाही. आणि याच संदर्भातला त्यांच्याकडे काही उपाय होते, त्यांच्याकडे त्याबद्दलचा एक आराखडा होता जो त्यांनी आज मुख्यमंत्र्यांसमोर ठेवला सुद्धा, त्याबद्दलची माहिती त्यांना सांगण्यात आली. आणि बेसिकली आज आपण devendra fadnavis यांना भेटण्याचं कारण हे टाउन प्लॅनिंग संदर्भातलं होतं हे सांगितलं. आता याच्यावर विश्वास ठेवायचा झाला तर पहिला मुद्दा येतो तो म्हणजे की हा टाउन प्लॅनिंगचा जो मुद्दा येतो तो येतो नगर विकास खात्याकडे. नगर विकास खात्याचे मंत्री कोण आहेत तर ते आहेत eknath shinde. आता eknath shinde हे महाराष्ट्राच्या आत्ताच्या मंत्रिमंडळातील इतर मंत्र्यांसारखे साधेसुधे मंत्री आहेत का, तर तसंही नाहीये. eknath shinde हे नगर विकास खात्यासह उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत, एका पक्षाचे ते अध्यक्ष सुद्धा आहेत, म्हणजे मुख्य नेते सुद्धा आहेत, त्यामुळे त्यांचंही स्टेचर हे नाही म्हटलं तरी इतर मंत्र्यांपेक्षा थोडं वेगळं ठरतं. आता अशाही परिस्थितीमध्ये eknath shinde यांना भेटणं मात्र राज ठाकरेंनी आज टाळलं का हा प्रश्न त्यातनं उपस्थित होतो. बरं, त्यातल्या त्यात आपण हे जरी मानलं की राज ठाकरेंना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनाच भेटायचं होतं, पण प्रश्न येतोय तो नगर विकास खात्यासंदर्भातला, मग त्यावेळेला तिकडे eknath shinde सुद्धा असू शकले असते का, हा एक त्यातला प्रश्न. नगर विकास म्हणजे मुंबईतलं हे सगळं प्लॅनिंग आहे म्हटल्यानंतर कदाचित हीच भेट बीएमसीच्या अधिकाऱ्यांसोबत, प्रशासकांसोबत सुद्धा म्हणजे गगराणी जे आहेत किंवा या सगळ्या लोकांसोबत सुद्धा घेता येऊ शकली असती, एकनाथ शिंदेसोबत सुद्धा घेता येऊ शकली असती, पण राज ठाकरेंनी मात्र devendra fadnavis यांनाच भेटायचं ठरवलेलं आहे. आता यातले अराजकीय आपण का म्हणत आहोत तर याला एक पार्श्वभूमी होती ती म्हणजे की बेस्टची जी नुकतीच निवडणूक झालेली आहे, खरं तर ती निवडणूक फारच साधी होती किंवा अगदी छोटी निवडणूक होती. आज राज ठाकरेंनी सुद्धा तसंच म्हटलेलं आहे की निवडणूक फार छोटी होती, पण त्याच्यामध्ये वारंवार ज्या पद्धतीने ठाकरे ब्रँड नावाच्या ॲड करण्यात आल्या किंवा त्या पद्धतीने त्यांचे बॅनर छापण्यात आले त्याच्यामुळे त्या निवडणुकीला एक वेगळं महत्त्व आलं की दोन भाऊ एकत्र आलेले आहेत, निवडणुकीत सुद्धा एकत्र आलेले आहेत, भले छोटेखानी निवडणुका असेना पण पहिल्यांदाच दोघे भाऊ एकत्र येऊन निवडणूक लढवत आहेत, म्हणून त्या निवडणुकीला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालं. पण त्या निवडणुकीमध्ये मात्र दोघांचाही पराभव झाला आणि त्या पार्श्वभूमीवर सुद्धा ही भेट एक महत्त्वाची मानली गेली. या भेटीमुळे पुन्हा एकदा कशा पद्धतीने दोन्हीही ठाकरे हे राज devendra fadnavis यांच्यासोबत सहज भेटीगाठी घेऊ शकतात, सहज त्यांना भेटीगाठीसाठी वेळही उपलब्ध होतो, हे यातनं दिसून येत आहे. म्हणजे टाउन प्लॅनिंग सारखा एक मुद्दा, एका शहरापुरता असलेला हा मुद्दा ज्याच्यासाठी मुख्यमंत्री सुद्धा राज ठाकरेंना अगदी लगेच वेळ देत आहे, त्याबद्दल पन्नास मिनिटं त्याबद्दलची चर्चा होत आहे, हे थोडं अनयुज्युअल सुद्धा वाटू शकतं. आणि म्हणूनच हा मुद्दा त्याच्यामध्ये येतो की या सगळ्यामध्ये eknath shinde हे का दिसून आले नाही, जेव्हा की टाउन प्लॅनिंग हा नगरविकास खात्यासंदर्भातला विषय आहे. म्हणून हा यातला मुद्दा आहे की जर ते नव्हते तर हे दाखवायला फक्त टाउन प्लॅनिंगचा मुद्दा आहे का? कदाचित टाउन प्लॅनिंग संदर्भात चर्चा ही सुद्धा झालेली असू शकते, पण त्याचसोबत पन्नास मिनिटं असल्यामुळे त्याच्यामध्ये राजकीय चर्चा झालीच नाही असं मानणं सुद्धा थोडं कठीण जात आहे. त्यामुळे या भेटीला सुद्धा एका राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. त्यातले दोन मुद्दे की एक, ठाकरे यांची वाढलेली devendra fadnavis यांच्यासोबतची आपण म्हणू शकतो जवळीक दोन्ही ठाकरेंची, की कितीही वेळेला म्हणजे कितीतरी वाद झालेले आहेत आणि अगदी आपण सुरुवातीचा काळ पाहिला म्हणजे शिंदेंनी बंड केल्यानंतरचा काळ जर पाहिला किंवा शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतरचा काळ जर पाहिला तर त्यावेळेला raj thackeray अगदी इझिली eknath shinde यांच्यासोबत भेटीगाठी घेत होते. eknath shinde स्वतः शिवतीर्थावर येऊन राज ठाकरेंची भेटीगाठी घेत होते. पण हे काहीसं आता थांबलेलं पाहायला मिळतंय. अगदी एकच भेट आठवते ती म्हणजे फक्त उदय सामंत यांनी शिवतीर्थावर जाऊन घेतलेली राज ठाकरेंची भेट, पण त्या पलीकडे जाऊन शिवसेना जी शिंदेंची आहे ते आणि इकडे मनसे यांच्या अशा तेवढ्या उठबस किंवा भेटीगाठी आता तेवढ्या होताना पाहायला मिळत नाहीयेत. आणि त्यातलाच हा एक नवीन अंक आहे की ज्या खात्यासंदर्भातला मुद्दा घेऊन आज raj thackeray फडणवीसांकडे गेलेले होते ते खातं तर आहे खरं तर टेक्निकली बघायला गेलं तर एकनाथ शिंदेकडे, पण तेच मात्र तिथे नव्हते. मग राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेना टाळलेलं आहे का? आता raj thackeray आणि eknath shinde मी जसं म्हटलं की आधी भेटत होते पण आता का भेटत नाहीये, तर याच्या मागचं एक किनार त्याला अशी सुद्धा आहे की विधानसभा निवडणुकांच्या वेळेला राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे हे दादर माहीम या मतदारसंघातनं निवडणुकीसाठी उभे राहिलेले होते आणि त्यावेळेला eknath shinde यांच्या शिवसेनेकडनं मात्र त्यांना समर्थन मिळालं नाही, जेव्हा की raj thackeray यांनी लोकसभा निवडणुकांच्या वेळेला एकनाथ शिंदेचे पुत्र श्रीकांत शिंदे हे ज्या कल्याण लोकसभा मतदारसंघातनं निवडणुकीसाठी उभे होते त्यासाठी राज ठाकरेंनी खास तिथे जाऊन एक सभा सुद्धा, प्रचार सभा सुद्धा घेतली. ठाण्यासाठी सुद्धा ठाणे आणि कल्याण डोंबिवलीसाठी त्यांनी जॉईंट एक रॅली घेतलेली होती. म्हणजे नरेश म्हस्के जो एकनाथ शिंदेचा गड आहे ठाणे, त्याही लोकसभा मतदारसंघासाठी आणि श्रीकांत शिंदे जे एकनाथ शिंदेचे पुत्र आहेत त्यांच्याही मतदारसंघासाठी राज ठाकरेंनी विशेष सभा घेतली. पण ज्या वेळेला राज ठाकरेंच्या मुलासाठी तिथे जागा सोडण्याचा विषय आला किंवा समर्थन देण्याचा विषय आला त्यावेळेला मात्र एकनाथ शिंदेंनी ते केलं नाही. एकनाथ शिंदेकडनं सुद्धा तिथे सदा सरवणकर यांना उमेदवारी ही देण्यात आली आणि त्यातनं कुठेतरी हा दुरावा वाढलेला आहे का किंवा ही कटुता आलेली आहे का, हा त्यातनं एक अर्थ निघू शकतो किंवा हे मानायला सुद्धा काही हरकत नाही. आणि त्याच्यानंतर आपण पाहत आहोत की raj thackeray आणि eknath shinde यांच्यातले संबंध काहीसे ताणलेले पाहायला मिळतात. भेटीगाठी आता तशा कमी झालेल्या आहेत आणि उलट पक्षी raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आलेले आहेत. uddhav thackeray, raj thackeray यांचा devendra fadnavis यांच्यासोबतचा कम्फर्ट हा चांगला जुळून येताना आपल्याला पाहायला मिळतोय. इतकंच नाही तर आजच्या या भेटीनंतर सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं कुठलाही आक्षेप किंवा संकोच किंवा शंका किंवा ज्याला आपण म्हणतो की एखादा अनकम्फर्टेबल ते झालेले आहेत का थोडे वगैरे, अशा गोष्टी पाहायला मिळाल्या नाहीत. aaditya thackeray यांनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलेलं आहे की मी सुद्धा याआधी काही मुद्द्यांसाठी devendra fadnavis यांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत. sanjay raut आंचं सुद्धा म्हणणं आहे की आम्हाला माहिती आहे त्यांनी का भेटीगाठी घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना याबद्दल काहीच असं वेगळं किंवा वावगं असं वाटत नाहीये. आणि म्हणून या सगळ्यामध्ये एक मुद्दा दिसून येतो तो म्हणजे की शिंदेंना टाळलं जात आहे का किंवा नेहमीप्रमाणे शिंदेंना कॉर्नर केलं जात आहे का, हा सुद्धा मुद्दा त्यातनं दिसून येतो. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्याही प्रतिक्रिया तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. बाकी याबद्दल आलेल्या इतरही प्रतिक्रिया, स्वतः raj thackeray यांची पत्रकार परिषद तुम्हाला मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ और लाईव्ह सेक्शनमध्ये पाहता येईल. बोलूयात दुसऱ्या बातमीकडे. ती सगळ्यात आजची आणखीन एक वादात सापडलेला मुद्दा आहे तो म्हणजे घडामोड कालची आहे, पण हे फोटो आज व्हायरल झालेले आहेत आणि हे फोटो आहेत सुनेत्रा पवार यांचे, की ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यसभेच्या खासदार आहेत आणि अजित पवार यांच्या त्या पत्नी सुद्धा आहेत. सुनेत्रा पवार या ज्या कार्यक्रमाला गेलेल्या होत्या त्या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा तो कार्यक्रम असल्याचं मानलं जातं. इथे तुम्हाला हेडगेवार यांचे फोटो सुद्धा पाहायला मिळत असतील. आता सगळ्यात पहिले हा मुद्दा काय होता किंवा हे काय होतं, तर कंगना रनौत ज्या मंडी म्हणजे हिमाचल प्रदेशमधला मंडी हा जो भाग आहे, लोकसभेचा मतदारसंघ जो आहे त्या तिथून येणाऱ्या त्या खासदार आहेत आणि कंगना रनौतने काल एक पोस्ट शेअर केली, ज्या पोस्टद्वारे त्यांनी त्या कार्यक्रमाची माहिती देण्याचं ठरवलेलं होतं, पण त्या पोस्टमध्ये हाही फोटो शेअर करण्यात आला आणि त्याच्यातनं ही गोष्ट दिसून आली की सुनेत्रा पवार संघाच्या कार्यक्रमाला गेलेल्या होत्या का. आता हे सगळं वादात का सापडलेलं आहे, तर सुरुवात आपण कंगना रनौतच्या जे पोस्ट आहे ती वाचून दाखवूया. कंगना रनौतने हिंदीतनं पोस्ट केलेली आहे, त्यांनी असं म्हटलेलं आहे की आज मेरे आवास पर राष्ट्र सेविका समिति महिला शाखा का आयोजन हुआ. हम सब मिलकर सनातन मूल्यों, हिंद संस्कृति और हिंदू संस्कृति और राष्ट्रीय चेतना के और प्रखर बनाएंगे, असं त्यांनी म्हटलेलं आहे. हम सबका संकल्प है कि मानव सेवा, राष्ट्र निर्माण और सनातन संस्कृति के संरक्षण के लिए निरंतर कार्य करते रहेंगे. महिलाओं की जागरूकता और सहभागिता की राष्ट्र को सशक्त बनाती है, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आता यातले पुन्हा एकदा सांगते दोन मुद्दे. एक त्यांनी म्हटलेला आहे तो म्हणजे की हम सब मिलकर सनातन मूल्यों, हिंदू संस्कृति और राष्ट्रीय चेतना को और प्रखर बनाएंगे. दूसरा, हम सबका संकल्प है कि मानव सेवा, राष्ट्र निर्माण और सनातन संस्कृति के संरक्षण के लिए निरंतर कार्य करते रहेंगे. याच्यावरनं हा सगळा वाद झालेला आहे की या अशा कार्यक्रमासाठी की ज्या ठिकाणी सनातन मूल्य असतील, हिंदू संस्कृतीचा खास करून उल्लेख असेल आणि हिंदुत्ववादी संघटना म्हणून जी ओळखली जाते त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमाला जो पक्ष स्वतःला धर्मनिरपेक्ष मानतो अशा राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनेत्रा पवार तिथे जातात, यावरनं वाद झालेला आहे किंवा हे मुद्दे सोशल मीडियावर अधोरेखित केले जात आहेत. आता याच्यात परत एकदा, अर्थात हे राष्ट्रवादी काँग्रेसचा मुद्दा आहे म्हटल्यानंतर समोरची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे तो हा मुद्दा लगेच उचलणार आणि त्याच्यावर टीका करणार. याबद्दल बोलतानाच रोहित पवार यांनी ह्याच्यातला वेगळा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केला. रोहित पवार यांचं असं म्हणणं आहे की सुनेत्रा पवार यांना या ठिकाणी जाण्यासाठी त्यांच्यावर काही दबाव टाकण्यात आलेला आहे का, म्हणजे एक प्रकारे भाजप त्यांना या कार्यक्रमाला पाठवत आहे का, त्यांना तिकडे जायला आवर्जून सांगत आहे का किंवा त्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकत आहे का, असा संशय जो आहे तो रोहित पवार यांनी इथे उपस्थित केलेला आहे. त्यांचं म्हणण्याचा अर्थ हा आहे जो त्यांनी स्वतःहून सांगितलेला आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की कसं अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा बघा संघाच्या कार्यक्रमांना जाते किंवा ती आमच्या विचारसरणीसोबत कशी एकरूप झालेली आहे, तेही आमच्या विचारसरणीला मानत आहेत, हे कुठेतरी लोकांच्या मनात ठसवण्याचा, बिंबवण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं सुरू आहे का आणि म्हणून सुनेत्रा पवार यांना या कार्यक्रमाला पाठवण्यात आलेला आहे का, असा एक मेसेज किंवा असा एक यातला अँगल दाखवण्याचा प्रयत्न हा रोहित पवार यांचा झालेला आहे. आता हे का असू शकतं, म्हणजे ही शंका का असू शकते किंवा हे बोलण्याचा का अर्थ असू शकतो, कारण की दोन हजार तेवीसला ज्या वेळेला सुनेत म्हणजे अजित पवार हे इथे महायुतीसोबत आले त्यावेळेला साधारणतः एक म्हटलं जात होतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला मात्र हे पटलेलं नाहीये की राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा महायुतीचा भाग करवून घेणं, कारण की मुळात इथे हिंदू विचारसरणी आहे, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सगळे पक्ष एनडीएमध्ये एकत्र आलेले असतात किंवा खास करून महाराष्ट्रामध्ये बोलायचं झालं तर शिवसेना भाजपचा जी युती आहे त्याचा आधारच किंवा त्याचा बेस जो आहे तोच हिंदुत्वाचा आहे. तर अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेणं की एकतर तो पक्ष हिंदुत्ववादी नाही आणि दुसरं म्हणजे त्यांच्यावरच अखंड आरोप सुद्धा करण्यात आलेले आहेत, त्या पक्षाला सोबत घेणं हे काही स्वयं म्हणजे संघाला पटलेलं नव्हतं आणि त्या कारणास्तव सुद्धा सुरुवातीला ते काही मदत करणार नव्हते निवडणुकांमध्ये वगैरे असे अनेक तर्क सुरुवातीला मांडण्यात आलेले होते. आता तेच कुठेतरी मतदार जे आहेत, जे नाराज झालेले असतील, ज्यांना ही गोष्ट पटलेली नसेल, आवडलेली नसेल की राष्ट्रवादीला का सोबत घेण्यात आलेलं आहे, तर त्यांच्या मनावर हा विश्वास ठेवण्यासाठी की बघा राष्ट्रवादी काँग्रेसची लोक सुद्धा संघाच्या कार्यक्रमांना येतात, ते सुद्धा आपल्यातलेच आता झालेले आहेत, आपल्या आपली विचारसरणी त्यांनाही मान्य आहे, हे दाखवण्याचा हा प्रयत्न केला जात आहे का, अशा पद्धतीचे आरोप हे रोहित पवार यांच्याकडनं केले जात आहेत. आता यावर स्पष्टीकरण देताना स्वतः सुनेत्रा पवार यांनी म्हटलं की एका मीटिंगमध्ये, आता त्यांनी इथे संघाची मीटिंग वगैरे असे उल्लेख करणं टाळलेलं आहे, त्यांनी असं म्हटलेलं आहे की एका मीटिंगमध्ये माझ्या उपस्थितीबाबत चर्चा सुरू झालेली आहे, ज्याबाबत मी स्पष्टीकरण देऊ इच्छिते की हे सुनेत्रा पवार म्हणतायत की त्यामागे कोणताही राजकीय उद्देश नव्हता, ही राजकीय बैठक नव्हती, यात इतर महिला खासदारही सहभागी होत्या, पण आता या फोटोमध्ये सगळ्याच पाठमोरी असल्यामुळे पाठमोरी बसल्यामुळे असं पिनपॉईंट करता येणार नाही की तिकडे कुठल्या कुठल्या खासदार होत्या, पण कंगना राणावत होत्या, त्याच्यानंतर सुषमा स्वराज यांच्या कन्या बांसुरी त्या सुद्धा तिथे होत्या. पण इथे त्यांनी सांगितलेलं आहे पुढे की राज्यसभेच्या खासदार म्हणून आणि बारामतीमध्ये दीर्घकाळ सामाजिक कार्य करत असताना मला विविध महिला संघटनांच्या कामाची प्रत्यक्ष ओळख करून घेण्याची उत्सुकता असते. त्या बैठकीत विविध राज्यातील महिला सहभागी होत्या, त्यांचे उपक्रम आणि कार्यपद्धती समजून घेण्यासाठीच मी तिथे गेले होते. त्यावेळी मला बोलण्यास सांगितलं तर मी फक्त दोन शब्दात माझी भूमिका मांडली, म्हणून इथे मी तुम्हाला अशी दिसते असं त्यांचं म्हणणं आहे की मी दोन शब्दात माझ्या फक्त तिथे भावना मांडलेल्या आहेत, भूमिका मांडलेली आहे खरं तर.
कृपया माझ्या या उपस्थितीचा राजकीय अर्थ काढू नये. समाजातील महिलांचं कार्य समजून घेणं आणि त्यांना प्रोत्साहन देणं हाच माझा उद्देश होता, आहे आणि राहील, असं त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. सो बेसिकली या भेटीकडे राजकीयदृष्ट्या पाहू नका, हे केवळ महिलांसाठी कार्य करण्यासाठीचा ही भेटगाठी होती आणि इतर राज्यांमध्ये सुद्धा कसं काम केलं जातंय हे समजून घेण्यासाठीचा हा प्रयत्न होता असं त्यांचं म्हणणं आहे. पण मग कंगना रानौत यांच्या ट्विटमध्ये जो उल्लेख करण्यात आलेला आहे त्याच ट्विटमध्ये हा फोटो शेअर करण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये मात्र सनातन मूल्य, हिंदू संस्कृती याचे सगळे उल्लेख करण्यात आलेले आहेत आणि म्हणून ही टीका केली जात आहे की जो पक्ष स्वतःला शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुढे घेऊन जाणारा पक्ष म्हणून त्यांची ओळख दाखवतो किंवा धर्मनिरपेक्ष आहोत ही आपली विचारसरणी आहे असं सांगतो, तो एका हिंदुत्वशी संदर्भात आणि खास करून सनातन संस्कृती संदर्भातल्या ज्या ठिकाणी विषय मांडले जात आहेत त्या बैठकीला त्यांचे नेते कसे काय जातात यावरनं टीका जी आहे ती सुरू झालेली आहे. अजित पवारांना याबद्दल विचारण्यात आलं तर त्यांनी ह्याला फार काही गांभीर्यानं घेतलेलं आहे असं दिसत नाहीये. त्यांनी म्हटलेलं आहे की माझी बायको कुठे कधी कुठल्या कार्यक्रमांना जाते याबद्दल काही ती मला मिनिट टू मिनिट सगळे अपडेट देत नसते, मी तिला विचारेन की ती कुठे गेलेली होती बाबा, एवढं हलक्यात त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे हा वाद काही फार मोठा वाद नाहीये असं दाखवण्याचा प्रयत्न हा या बाजूच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं झालेला आहे. यानंतर तिसरी बातमी जी आहे ती असणार आहे महापालिका निवडणुकांसंदर्भातली. आता प्रतिकात्मक म्हणून आपण इकडे फक्त मुंबई महानगरपालिका दाखवलेली आहे, पण ओव्हरऑल महाराष्ट्रातल्या सगळ्याच महानगरपालिकांच्या निवडणुका या प्रलंबित आहेत, काही पाच वर्षांपासून आणि काही तीन वर्षांपासून. तर याबद्दलची एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ती म्हणजे की या निवडणुकांसाठीची जी प्रारूप प्रभाग रचना आहे ती आता अंतिम झालेली आहे आणि एकोणतीस या महानगरपालिकांची प्रारूप प्रभाग रचना जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे. याबद्दलची माहिती जी आहे ती सरकारकडनं सुद्धा राज्य निवडणूक आयोगाला आयोगाला पाठवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ही आयोगाला तर देण्यात आलेली आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये म्हणजे साधारणतः आपण पडू पकडू शकतो तर एक दहा दहा दिवसांमध्ये किंवा पाच ते दहा दिवसांमध्ये ही प्रारूप प्रभाग रचना निवडणूक आयोगाकडनं जाहीर सुद्धा केली जाईल की कशा पद्धतीने ती तयार करण्यात आलेली आहे. त्यानंतर त्याच्या पुढच्या काही दिवसांमध्ये त्याबद्दलच्या सूचना आणि हरकती ज्या आहेत त्या मागवल्या जातील. तसंच त्याच्यानंतर त्या प्रभागांमधील आरक्षण सोडत जी आहे ती सुद्धा जाहीर केली जाईल. आणि थोडक्यात साधारणतः जर पाहिलं तर एक डिसेंबर ते जानेवारी महिन्यापर्यंत या निवडणुका लागतील किंवा त्याबद्दलची घोषणा सुद्धा केली जाईल. सो आपण एक साधारणतः मानू शकतो की आता प्रभाग रचना ही त्याचं प्रारूप म्हणजे प्रारूप प्रभाग रचना जी आहे ती तर तयार झालेली आहे, ती अंतिम झालेली आहे, ती फक्त आता राज्य निवडणूक आयोगाकडे सोपवली जाईल आणि त्याच्यानंतर त्याबद्दलच्या सूचना आणि हरकती एकदा का मिळाल्या की त्याच्यानुसार त्याच्यामध्ये काही बदल करायचे असतील, आरक्षण सोडत जशी काढायची असेल त्या सगळ्या एक टेक्निकल या सगळ्या बाबी पूर्ण करून, तांत्रिक ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करून त्याबद्दलची निवडणुकांची तारीख घोषित केली जाईल, जी साधारणतः डिसेंबर ते जानेवारीच्या दरम्यान असू शकते.
मला तर असं वाटतं की कदाचित ती फेब्रुवारीपर्यंत पण असू शकते, पण एक डिसेंबर ते फेब्रुवारी दरम्यान महानगरपालिकांच्या निवडणुका लागतील. आता कन्सिडरिंग महाराष्ट्रातल्या फक्त महानगरपालिका नाही तर जिल्हा परिषदा, नगरपालिका यांच्याही अनेक अनेक या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रलंबित आहेत, त्यामुळे कदाचित या निवडणुका दोन टप्प्यांमध्ये सुद्धा घेतल्या जाऊ शकतात. तर याबद्दल पुढे निवडणूक आयोगाकडून जी माहिती दिली जाईल ती सुद्धा अर्थात आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. पण आता पुढच्या किमान पाच महिन्यांमध्ये या निवडणुका लागतील किंवा नवीन महापौर येतील, नगर नगरसेवक येतील असं आपण मानून चालू शकतो. तर या आजच्या दिवसभरातल्या काही महाराष्ट्रातल्या प्रमुख राजकीय घडामोडी होत्या. दिवसभरातल्या याच सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसंदर्भातले विश्लेषणात्मक लाईव्ह आम्ही केलेले आहेत, चर्चासत्र केलेली आहेत, जी तुम्हाला मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये पाहता येतील. तसंच वेगवेगळ्या घडामोडींचे विश्लेषणात्मक रिपोर्ट पाहण्यासाठी व्हिडिओ सेक्शन सुद्धा तुम्ही पाहू शकता. तुर्तास या लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.